कल्पना करा, राज्य सरकारने जनतेचा विचार करून विधेयक बनवलं, विधानसभेत बहुमताने पास पण केलं, पण ते राज्यपालांच्या मंजुरीला गेलं आणि अडकून पडलं. ना मंजुरी ना नकार, फक्त होल्ड. आता या होल्डवरच सर्वोच्च न्यायालयाने चपराक लावली. तर नेमकं प्रकरण काय आहे ते सविस्तर सांगतो. नमस्कार, मी सुपर्ण मराठी आणि the पॉलिटिक्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तामिळनाडूचे राज्यपाल म्हणून आर रवी यांची सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये नेमणूक झाली आणि राज्यातील द्रमुक सरकारसोबत त्यांचे खटके उडू लागले. रवी हे केंद्र सरकारच्या मर्जीनुसार द्रमुक सरकारला अडचणीत आणतात असं द्रमुकचं म्हणणं होतं. दुसरीकडे राज्यपाल रवी पण एरीला पेटल्याप्रमाणे वागू लागले. त्यांनी जानेवारी दोन हजार वीस ते एप्रिल दोन हजार तेवीस या काळात विधिमंडळाने मंजूर करून पाठवलेली बारा विधेयके रोखून धरली. ही विधेयके राज्यातील विद्यापीठांच्या कुलगुरू नियुक्तीबाबत होती. मात्र विधेयकाला मंजुरी न दिल्यामुळे राज्यपाल रवी आणि मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्यात संघर्ष पेटला. राज्यपाल आर रवी यांनी काही विधेयकांवर कोणताही निर्णय घेतला नाही. ना स्वीकृती, ना नकार, ना राष्ट्रपतींकडे पाठवलं. सगळी विधेयके होल्डवर. सरकारचं कामकाज खोळंबलं. राज्यपाल हे सगळं मुद्दाम करतात असा आरोप तामिळनाडू सरकारने केला. राज्यपालांची कृती असंवैधानिक असल्याचे म्हणत नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये तामिळनाडू सरकार सर्वोच्च न्यायालयात गेलं. न्यायमूर्ती जे बी पारडीवाला व न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या बेंचसमोर सुनावणी झाली. त्याचा निकाल आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागला आणि हा निकाल म्हणजे केवळ तामिळनाडू सरकारच नव्हे तर संपूर्ण देशातल्या राज्य सरकारांचा विजय ठरला. तशी प्रतिक्रिया पण मुख्यमंत्री MKStalin यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल देत स्पष्ट सांगितलं की विधिमंडळाने मंजूर केलेली विधेयकं अशा प्रकारे रोखून धरणे असंवैधानिक आहे. राज्यपालांकडे आलेली विधेयके महिन्यात मंजूर झालीच पाहिजे. राज्यपाल अनंत काळासाठी असं विधेयक थांबवू शकत नाही. त्यांना असं पॉकेट वेटो वापरायचा अधिकार नाही. सर्वोच्च न्यायालयानं या निकालात काय म्हटले? संविधानाच्या कलम दोनशे नुसार विधिमंडळाकडून आलेल्या विधेयकांवर राज्यपालांकडून निर्णय घेण्यासाठी कोणताही निश्चित कालावधी नाही. मात्र याचा अर्थ असा नाही की त्यांच्यासमोर आलेल्या कोणत्याही विधेयकांवर त्यांनी कोणतीच कार्यवाही करू नये. राज्यपाल विधेयकाला संमती रोखून धरू शकत नाही. पूर्ण वेटो किंवा आंशिक वेटो अशी काही संकल्पना नाही. न्यायालयाने स्पष्ट म्हटले की राज्यपालाने त्यांच्यासमोर आलेल्या विधेयकांवर योग्य काळात निर्णय घेतला पाहिजे. अमर्यादित काळासाठी विधेयक रोखणे असा अलिखित अधिकार त्यांना नाही. राज्यपाल हे स्वतंत्र विचार करणारे सल्लागार नसून राज्याच्या कार्यकारिणीचे एक औपचारिक मुख्य आहेत. त्यांना स्वतःचा अजेंडा पुढे रेटण्याचा अधिकार नाही. राज्यपाल अनेकदा निर्णय न घेता विधेयक अडवून ठेवतात. याला पॉकेट व्हेटो म्हणतात. न्यायालयाने हा प्रकारही घटनाबाह्य मानला. निकालाचे काय परिणाम होतील? या निर्णयाचे परिणाम फक्त तामिळनाडूपुरते मर्यादित नाही. केरळ, तेलंगणासारख्या राज्यांमध्ये पण राज्यपालांना त्यानुसार निर्णय घ्यावे लागणार आहे. बेंचने स्पष्ट म्हटले की राज्यपाल हे राज्याचे नामधारी प्रमुख असतात आणि त्यांची भूमिका घटनात्मक मर्यादांमध्ये मर्यादित आहे. ते लोकांनी निवडून दिलेल्या सरकारच्या सल्ल्यानेच काम करायला बांधील आहे. कोर्टाने राज्यपालांच्या स्वेच्छेने निर्णय घेण्याच्या प्रवृत्तीवर ताशेरे ओढली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी महिन्याचा कालावधी निर्धारित केलाय. न्यायालयाचा हा निर्णय संघराज्य रचनेला बळकटी देणार आहे.
राज्य सरकार हे लोकांनी निवडून दिलेले असते. त्यांच्या कामात राज्यपालाने अनावश्यक हस्तक्षेप करू नये, हे निकालातून ठळकपणे अधोरेखित झाले. हा निकाल राज्यपाल व राज्य सरकारमधील संघर्ष कमी करण्यास मदतीचा ठरेल. हा निकाल म्हणजे लोकशाही मूल्यांचा विजय आहे. राज्य सरकारने स्वतंत्रपणे काम करावं, त्यांच्यावर कोणाचाही दबाव नसावा, हे अधोरेखित करणार आहे. तेलंगणा, केरळ येथे देखील राज्यपालांना आता असं फैलवर बसून राहता येणार नाही. दोन्ही राज्यातील राज्यपालांना रोखून धरलेल्या विधेयकांवर निर्णय घ्यावा लागणार आहे. या निकालाने राज्यपालांच्या भूमिकेवर राष्ट्रीय पातळीवर चर्चेला सुरुवात झाली. केंद्र सरकारचा राज्यपालांमार्फत होणारा हस्तक्षेप रोखण्याच्या मागण्या सुद्धा वाढल्या आहेत. तसंच विधेयक मंजुरीसाठी राज्यपालांना कालमर्यादा निश्चित करण्याची मागणी देखील वाढली आहे. हा निर्णय राज्यपाल पदाच्या राजकीय दुरुपयोगावर लगाम घालणारा ठरणार आहे. लोकशाही मूल्यांचे आणि राज्य सरकारच्या स्वायत्ततेचे रक्षण होण्याची शक्यता या निकालामुळे वाढली आहे. तुम्हाला काय वाटतं, या निकालामुळे केंद्र आणि राज्य सरकार यांच्यातील संघर्ष कमी होण्यास मदत होईल का, की तो आणखीनच वाढेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि the पॉलिटिक्सला Subscribe करा. धन्यवाद.